काँग्रेसचे आमदार मोहन हंबर्डे यांनी आपल्या सहकार्यासोबत भाजप नेते नितीन गडकरी यांची गुरुवारी भेट घेतली. भेटीचा फोटो व्हायरल झाल्यानंतर चर्चेला उधाण आलं आहे. आमदार मोहन हंबर्डे हे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा देखील रंगल्या होत्या. मात्र नांदेड दक्षिण मतदारसंघात सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामाबद्दल नितीन गडकरी यांची नागपूर येथे भेट घेतल्याचं स्पष्टीकरण जिल्हा परिषदचे माजी सदस्य मनोहर शिंदे यांनी दिली.
361 महामार्ग धनेगाव लातूर फाटा ते धनेगाव डेअरी, त्या आज 3 वर्षापासून ते काम बंद आहे. मी त्या भागाचा माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या गावचा उपसरपंच आहे. त्या गावचं काम करण्याकरता मी नितीन गडकरी साहेबाचा दक्षिणचे आमदार मोहनाना हंबर्डे यांना बोलून त्यांचा टाईम घेतला आणि त्या रोडच्या संदर्भात गावातलं सांडपाणी आणि बोगदा किंवा ओव्हरब्रिज करता आम्ही मागणी निवेदन घेऊन नितीन गडकरी साहेबाकडे गेलो आणि ते निवेदन दिलो आणि त्यांनी आम्हाला चांगलं उत्तर दिलं की ते काढून बोगदा किंवा ओव्हरब्रिजचं काम करून देईल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. आणि मोहनाना हंबर्डेनी पुढाकार घेऊन आमचं फक्त नागपूरला जाण्याचं कारण म्हणजे त्या रस्त्याचा विषय होता, दोन गावाचा विषय होता, सर्व गावकऱ्याची मागणी होती. तर त्या प्रकरणाला वेगळ्याच चर्चा कुठल्याही चालू आहात, ते चर्चा तथ्य नाही आणि आम्ही जे चर्चा चालू आहात त्याचा निषेध करतो. आणि मोहनांना हंबर्डे असतील, आम्ही असेल, आम्ही निष्ठावंत काँग्रेसचे आहोत आणि काँग्रेसचेच राहणार आहोत.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी, 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.